भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या शिष्टाईला मुंबईमध्ये यश आलेलं आहे. बहुतांश बंडखोरांनी आपली तलवार म्यान केलेली दिसते. काही ठिकाणी बंडखोर हे लढण्यावरती मात्र ठाम आहेत. दिव्या ढोले, जान्हवी राणे, शिल्पा केळुसकर, नेहल शहा या बंडखोरीवरती ठाम दिसत आहेत. मुंबईमध्ये आठ ठिकाणी भाजपच्या बंडखोरांनी माघार घेतलेली आहे. कमलाकर दळवी, गजेंद्र धुमाळे, अरुण दळवी, त्याचबरोबर संदीप जाधव, श्रद्धा पाटील यांनी आपली तलवार म्यान केलेली आहे. जयश्री खरात, हर्षा साळवे आणि शशिकला कांबळे यांनी सुद्धा आपली बंडखोरी मागे घेतलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. सुशांत, एक प्रकारे जी बंडखोरी निर्माण झालेली होती ती अर्थातच भारतीय जनता पक्षासाठी डोकेदुखी ठरणार असं म्हटलं जात होतं. मात्र वरिष्ठ नेतृत्वानं जी शिष्टाई केली त्या शिष्टाईला मिळालेलं यश म्हणून आता अर्थातच याकडे पाहावं लागेल.
अगदी खरं आहे गुरुप्रसाद. आपण जर बघितलं असेल तर जवळपास पंधरा वॉर्ड असे होते ज्या ठिकाणी भाजपच्या प्रमुख नेत्यांनी जी आहे ती उमेदवारांनी बंडखोरी केली होती आणि यामुळे थेट भाजपच्या आणि विशेषतः शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराला फटका बसणार होता.
हम्म
त्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर त्यापैकी आठ जणांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. खरं तर आशिष शेलार असतील, अमित साटम असतील, स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis या सर्व बंडखोर उमेदवारांशी बोलत होते आणि या आठ बंडखोरांनी आता उमेदवारी अर्ज मागे घेतलेला.
हम्म
मात्र शिवडीमध्ये ज्या ठिकाणी जान्हवी राणे अजूनही उमेद निवडणुकीच्या रिंगणात आपण लढणार आहोत हे सांगतायत, त्यासोबत दिव्या ढोले त्या देखील निवडणुकीच्या रिंगणात आता उतरलेल्या आहेत, त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला नाही. त्यासोबत शहा ज्या माजी नगरसेविका होत्या त्यांनी देखील आपला अर्ज मागे घेतलेला नाही. त्यामुळे चार जर सोडले तर इतर ठिकाणची बंडखोरी जी आहे ती रोखण्यात आता भाजपच्या प्रमुख नेत्यांना यश आलंय. दोन दिवसापासून ज्यावेळी उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यानंतर एक चर्चा रंगली होती की भाजपमध्ये मुंबईत सर्वाधिक बंडखोरी झालेली आहे, आता ही बंडखोरी पक्ष नेतृत्व कसं रोखेल याची चर्चा होती.
हम्म
मात्र स्वतः devendra fadnavis असतील त्यांनी यामध्ये लक्ष घातलं.
बरोबर, त्यामुळे वरिष्ठ नेतृत्वाची शिष्टाई कामी आले असं म्हणावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.